चोपड्यात रानभाजी महोत्सवाचं आमदार लता सोनवणे यांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आले. तर महाराष्ट्र शासन कृषी विभागाच्या वतीने चोपडा येथे रानभाजी महोत्सवाचे आयोजन करण्यात आले होते. या रानभाजी महोत्सवाचे उद्घाटन आमदार लता सोनवणे यांच्या हस्ते करण्यात आले. रानभाजी महोत्सवात महिला बचत गट आणि शेतकरी गटाच्या प्रतिनिधींनी रानभाज्या या विक्रीसाठी ठेवल्या होत्या. तसेच विविध खाद्यपदार्थ बनवले होते. त्या खाद्यपदार्थाचे स्वाद आमदार लता सोनवणे आणि पदाधिकाऱ्यांनी घेतला. हा रानभाजी महोत्सव वर्षातून एकदा रानभाज्या आल्या की लावला जातो आणि ते घेण्यासाठी नागरिकांनी चांगलाच प्रतिसाद दिलाय. चोपडा बस स्थानकात रानभाजी महोत्सवाचे आयोजन करण्यात आले होते. तर बस स्थानकात गाडी जाणारे प्रवासी देखील रानभाजी महोत्सवांना येऊन भेट देत होते आणि त्याची खरेदी देखील करत होते. तर खाद्यपदार्थाचा स्वाद घेतानाही दिसत होते. या रानभाजी महोत्सवाच्या आयोजनासाठी कृषी विभागाचे अधिकारी आणि कर्मचारी यांनी परिश्रम घेतले होते.
गटाचं नाव श्री चक्रधर महिला शेतकरी बचत गट असून आम्ही आज रानभाजी महोत्सवमध्ये सहभाग घेतला आहे. आम्ही आज वेगवेगळ्या प्रकारच्या भाज्या स्वतः शेतात जाऊन आणून स्टॉलला ठेवलेल्या आहेत. आज आमच्या भाजीचं भाजीचे वेगवेगळ्यामध्ये आम्ही घेतलेला आहे तरोठा, तसेच आगडला, कोरडूची भाजी. आम्ही यावेळेस विशेष म्हणजे अ, गुंजाचा पाला आणलेला आहे. तर गुंजाच्या पाल्याचं वैशिष्ट्य असं आहे, गुंजाचा पाला खाल्ला तर पूर्ण तोंड साफ होतं आणि वारंवार आपण त्या पाण्याने जर गुळण्या केल्या किंवा गागर केला तर त्याच्याने तोंडातले विकार कमी होतात. गंगाफळ स्वतःचं शेतातलं असताना विक्रीला आणलेलं आहे. चिवडची भाजी आहे, आंबाड्याची भाजी आहे, अशा वेगवेगळ्या आणलेल्या आहेत. आणि स्टॉलचं वैशिष्ट्य आज अख्खे मूग रात्री भिजत घालून ते बारीक करून त्यांची आज भजी ठेवलेली आहे. मूग भजीचे वैशिष्ट्य असल्या कारणास्तव रानभाजी महोत्सवात आम्ही अशा प्रकारे सगळ्या महिलांनी सहभाग घेतलेला आहे.